Saptashrungi kitchen मध्ये आज बनवणार आहोत आपण दहा मिनिटात होणारी मेथीची भाजी. दोनशे पन्नास ग्रॅम मेथी भाजी, अर्धी वाटी मूगडाळ, लसूण, जिरे, हिंग, जाड कुटलेली लाल मिरची. कढई चांगली तापलेली आहे, त्यात तेल टाकून घेऊया. खूप खूप तेल तापलेलं आहे, त्यामुळे मिरची टाकायची आणि एका सेकंदातच मेथी टाकायची, नाहीतर मिरची जळते मग. बघा आता आपली मेथीची भाजी मिक्स करून घेतलेली आपण. त्यात आता चवीप्रमाणे मीठ आणि वाटलं वाफेतच होऊ द्यायची, पण वाटलं तर अर्धा कप गरम पाणी टाकूया. आणि ही भाजी करताना, मेथीची भाजी करताना त्याच्यावर झाकण ठेवायची नाही, कारण झाकण ठेवलं तर भाजी कडू होते. आता ही भाजी मंद आचेवर शिजू द्यायची सात मिनिटं. आपली झटपट मेथीची भाजी तयार झालेली आहे.